नको तेलकट पुरी, नको पुरणपोळी, आमरस सोबत बनवूया पौष्टिक mix pithache मऊ लुसलुशीत जाळीदार धिरडे. एकदा तरी आमरस धिरडे हा बेत नक्कीच करून पहा, सर्वांनाच खूप आवडेल. चला तर बनवूया आमरस धिरडे. आमरस बनवण्यासाठी इथे मी मस्त पिकलेले हापूस आंबे घेतले आहेत. तुम्ही केशर आंबाही वापरू शकता. आता आंबा थोडा वेळ फ्रीजमधल्या थंडगार पाण्यामध्ये ठेवायचे. आंबा हा उष्ण असतो, थंडगार पाण्यामध्ये ठेवल्यास शरीराला आंबा बाधत नाही, तसेच कडक होतात आणि त्यातील संपूर्ण गर निघतो. आता हे बाजूला ठेवू आणि धिरड्याचं पीठ भिजवून घेऊ. त्यासाठी एका मोठ्या भांड्यात घेऊया 1 वाटी गव्हाचं पीठ, अर्धी वाटी बेसन पीठ, अर्धी वाटी तांदळाचं पीठ आणि अर्धी वाटी ज्वारीचं पीठ. mix पिठाचे आपण धिरडे बनवतोय. चवीनुसार मीठ घालायचं, त्याचसोबत हिरवी मिरची, लसूण, जिऱ्याचा ठेचा घालायचा. 3-4 हिरव्या मिरच्या, 5-6 लसूण पाकळ्या, अर्धा चमचा जिरे खलबत्त्यामध्ये ठेचून घेतल्या होत्या. हा ठेचा अवश्य घाला, धिरड्यांना खूप मस्त चव येते. आता काही मसाले ॲड करूया. अर्धा चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा धने पावडर, थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून मिक्स करू. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालून मस्त डोशासारखं सरसरीत पीठ भिजवून घ्यायचं. हे पहा, याप्रमाणे पातळ सरसरीत पीठ भिजवून घेतलं. आता झाकून 15 मिनिटं भिजण्यासाठी बाजूला ठेवून देऊ. चला आता आपण आमरस बनवूया. त्यासाठी आंबे धुवून पुसून घेतले. आता आंबे कापून घेऊ. आंब्याचा देठाकडचा भाग काढून आंबा कापून घ्यायचा. आंब्याचा रंग पहा किती छान आहे. याचा गर एका प्लेटमध्ये काढून घेऊ. अशाच पद्धतीने सर्व आंबे कापून यातील गर काढून घ्यायचा. इथे मी सर्व आंब्याचा गर काढून घेतला. आता एका मिक्सरच्या भांड्यात आंब्याचा गर, 2-3 चमचे साखर, आंब्याची गोडी पाहून साखर घाला आणि 5-6 बर्फाचे खडे घालून मिक्सरला फिरवून घेऊ. अशा पद्धतीने आमरस बनवला तर अजिबात काळा पडत नाही. तर पहा, मस्त दाटसर आमरस तयार झाला. अशाच पद्धतीने उरलेल्या आंब्याचा गरही मिक्सरला फिरवून आमरस तयार करून घेऊ. तर बघा, मस्त सुमधुर दाटसर आमरस तयार आहे. हापूस आंबा असल्यामुळे आमरसाला सुरेख रंग आलाय. आता आमरस झाकून थंड होण्यासाठी फ्रीजमध्ये ठेवून देऊ. तर बघा, इथे धिरड्यांचं पीठही छान भिजलंय. आता धिरडं तव्यावर सोडण्यासाठी एखाद्या काठ असलेल्या भांड्याचा किंवा पेल्याचा वापर करायचा, म्हणजे तव्यावर छान धिरडं पातळ सोडता येतं. तर पहा, असं पातळ सरसरीत पीठ असलं पाहिजे. इथे मी तवाही चांगला गरम करून घेतलाय. तव्याला तेल लावून यावर पातळ गोल असं धिरडं सोडायचं.
एखादा मिनिट एक बाजू भाजली की धिरडं उलटं करायचं. तर पहा, धिरड्याला छान जाळी पडलीये. दोन्ही बाजूनी थोडंसं तेल लावून अलटून पलटून धिरडं खमंग भाजून घ्यायचं. धिरडं तयार आहे, काढून घेऊ. अशाच पद्धतीने सर्व धिरडे तयार करून घेऊ. आमरस सोबत पोळी किंवा पुरीपेक्षा कमी तेलकट धिरडे एकदा नक्कीच करून पहा, खूप छान लागतात. तयार आहे पौष्टिक मस्त मऊ लुसलुशीत जाळीदार तिखट धिरडे आणि त्यासोबत थंडगार आमरस. एकदा तरी आमरस धिरडे हा बेत जरूर करून बघा. आजची रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत.